डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने एक भव्य असे स्मारक, विपश्यना केंद्र, भगवान बुद्धांची बसलेली मूर्ती, त्याचप्रमाणे बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा, आंतरराष्ट्रीय दर्जाचे भीम पार्क निर्मितीसाठी पहिल्या टप्प्यात पन्नास कोटींचा निधी देण्यात आला असून भडकल गेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सौंदर्यकरण तसेच दुसऱ्याची उंची वाढवण्याकरिता देखील निधी देण्यात आला असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र आमखास मैदान येथील डिजिटल प्रोजेक्टसाठी पंचवीस कोटींचा निधी देण्यात आला असल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आंबेडकरवादी समूहाच्या वतीने कृतज्ञता सोहळा सत्कार समारंभ शहरातील टीव्ही सेंटर येथे अकरा ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता नियोजित करण्यात आले असल्याची संपूर्ण माहिती गौतम खरात यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली आहे.
Maharashtra राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे हे अकरा ऑगस्टला संभाजीनगरला येणार आहेत. त्यांच्या या आगमनानिमित्तानं आम्ही आंबेडकरी समूहाच्या वतीने त्यांचा कृतज्ञता सोहळा टी व्ही सेंटर संभाजीनगर येथे अकरा तारखेला संध्याकाळी पाच वाजता भव्य दिव्य असा करणार आहोत. या कार्यक्रमाच्या तयारीसाठी आमचे सहकारी जालूभाऊ शेंडगे, आमचे संतोष भिंगारे, अरुणजी बोर्डे, महेंद्र सोनवणे, किशोरजी थोरात, आमचे भातपुडे, त्याचप्रमाणे आमचे मगरे साहेब विजू मगरे आणि न अमोल जाधव आणि इतर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी सर्व कामाला लागलेले आहेत. याच्या पुढे या आठ दिवसामध्ये एक नवीन कार्यक्रम समोर येणार आहे, तो आम्ही या ठिकाणी जाहीर करणार नाही, परंतु या शहरामध्ये एक लाखाचा मोर्चा लवकरच तुम्हाला दिसेल हे आम्ही खात्रीपूर्वक सांगतो.
ए- ए- एकूण किती निधी सर, पूर्ण टोटल एकूण निधी किती आलेला आहे, किती कोटी?
आता साधारण एकूण निधी शंभर कोटीच्या वर आलेला आहे आणि सध्या गायरान जमिनीचा सुद्धा सुद्धा या ठिकाणी प्रश्न आहे की गायरान जमिनीचे पट्टे गरिबाच्या नावावर केले पाहिजेत, कष्टकऱ्याच्या नावावर केले पाहिजेत. कायदा केलेला आहे, जी आर आहे, परंतु त्या त्या भागातले तलाठी असेल, तहसीलदार असेल, मामलेदार असेल, याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. तर हा सुद्धा मुद्दा आम्ही मुख्यमंत्र्यांसमोर जाणीवपूर्वक मांडणार आहोत आणि आम्हाला असं वाटतं की मुख्यमंत्री तातडीने या या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि निर्णय घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी त्यांना आग्रह करणार आहोत.
म्हणून एक सत्कार करत आहात. मुख्यमंत्री हा Maharashtra चा मुख्यमंत्री आहे आणि मुख्यमंत्र्याचा सत्कार आहे. वेगवेगळ्या पक्षाचे लोक त्याला धरून जर अपात्र होत असेल तर ते खुर्ची खुर्ची अपात्र होते, माणूस अपात्र होतं, पण आम्ही त्या मुख्यमंत्री पदाचा सत्कार करतोय. मुख्यमंत्री काही एखाद्या जाती समाजाचा नाहीये, मुख्यमंत्री Maharashtra चा आहे आणि Maharashtra चा मुख्यमंत्री, एक मिनिट, Maharashtra Maharashtra चा मुख्यमंत्री म्हणून आम्ही जर सत्कार करत असेल तर त्याच्यात वावगं काही नाही.
झूम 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 मारा. जाऊ द्या वर, जाऊ द्या वर.
गायकवाड साहेबांनी जो पत्रकार साहेबांनी जो विषय मांडलेला आहे, अत्यंत महत्वाचा विषय आहे. आपण सत्कार करत असताना ज्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी ज्यांना ज्यांना भाषण करायची संधी मिळेल, आपला विषय विषय जो आहे समाजाच्या वतीनं आणि समाजाच्या वतीनं आम्ही तो शंभर टक्के भाषणामध्ये मांडणार. आणि मी त्या ठिकाणी साहेबाला सांगणार की साहेब, एवढा एवढा पैसा या ठिकाणी असं वळती झालेला आहे, ते थांबवला पाहिजे. तर हा एक नुसतं संभाजीनगरला तुमचा सत्कार झाला नाही, तर पूर्ण Maharashtra त तुमचा सत्कार होईल. तुम्ही जर हे काम जर केलं तरच होईल.